एकाच घरातकरोडोच्या सोन्याची घरफोडी करणारे 3 सराईत आरोपी, मनमाड पोलिसांनी मुद्देमालासह केले जेरबंद. मनमाड शहरातील धाडसी घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्यास स्थानिक गुन्हे शाखा व मनमाड पोलिसांना यश. घरफोडी करणारे 3 सराईत गुन्हेगार अटक, 1 किलो 6 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत. मनमाड येथील डमरे कॉलनी परिसरातील व्यावसायिक मुर्तजा अब्दुल हुसैन रस्सीवाला यांच्या घरातून कपाटात ठेवलेले 1200 ग्रॅम सोन्याचे दागिने व 8 लाख रुपये असे चोरी झाले होते. दिनांक 11/6/2025 रोजी मनमाड पोलीस स्टेशन येथे या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे रजिस्टर नंबर 359/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 331(3), 331(4), 305(3)(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर धाडसी घरफोडीच्या घटनेबाबत नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू यांनी तात्काळ दखल घेऊन स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व मनमाड पोलिसांना सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. सदर घटना घडल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड विभाग बाजीराव महाजन, मनमाड शहर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी तात्काळ घटनास्थळावर भेट देऊन पाहणी केली. त्याचप्रमाणे श्वान पथक, फिंगरप्रिंट तज्ज्ञ तसेच फॉरेन्सिक टीमला देखील घटनास्थळी पाचारण करण्यात आले. सदर प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, मनमाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय करे यांनी यातील आरोपितांची गुन्हा करण्याची पद्धत व घटनास्थळ परिसरातील तांत्रिक बाबींचा काटेकोरपणे अभ्यास करून पडताळणी केली असता सदर गुन्हा हा मनमाड शहरातील अभिलेखावरील गुन्हेगारांनीच केला असल्याचा तर्क लावून तपासाची चक्रे फिरविली. त्याचप्रमाणे सदर गुन्ह्याचे समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने मनमाड शहर व चांदवड परिसरातून 3 सराईत गुन्हेगारांना शिताफीने ताब्यात घेतले. संजय किशोर गायकवाड, वय 35, राहणार आनंदवाडी, सुभाषनगर, मनमाड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. राकेश अशोक संसारे, वय 30, राहणार आनंदवाडी, सुभाषनगर, मनमाड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. राजेश रामशंकर शर्मा उर्फ भैया, वय 30, राहणार मदिना चौक, सारडा सर्कल, मारुती मंदिराचे पाठीमागे, नाशिक, मूळ राहणार सुलतानपूर चौक, संजूनगर, गोरखपूर, उत्तर प्रदेश. यातील ताब्यात घेतलेल्या वरील आरोपितांना तपासाचे कौशल्य वापरून सदर गुन्ह्याबाबत सखोल चौकशी केली असता त्यांनी मनमाड शहरातील डमरे कॉलनी परिसरातील एक बंद घराच्या खिडकीचे गज कापून व वाकवून त्याद्वारे आत प्रवेश करून कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम घरफोडी चोरी केल्याची कबुली दिली आहे. यातील आरोपी क्रमांक 1 ते 3 यांना वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून तपासात त्यांच्या कब्जातून 1055.850 ग्रॅम, 1 किलो 55.850 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, किंमत रुपये 1,05,40,000 रुपयाचा चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तसेच यातील आरोपींनी गुन्हा करण्यासाठी वापरलेली बजाज पल्सर मोटरसायकल देखील जप्त करण्यात आली आहे. तसेच सदर गुन्ह्यातील उर्वरित मुद्देमालाबाबत यातील आरोपितांकडे कसोशीने तपास करण्यात येत आहे. यातील आरोपी राजेश रामशंकर शर्मा याच्यावर यापूर्वी नाशिक शहर, नाशिक ग्रामीण, जळगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मालाविरुद्धचे गंभीर गुन्हे दाखल असून तो प्रत्येक वेळी गुन्हा करताना वेगवेगळ्या गुन्हेगारांना सोबत घेऊन गुन्हे करत असतो. त्याचा राहण्याचा ठावठिकाणा हा तो नेहमी बदलत असतो. अलीकडील कालावधीतच तो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून जामिनावर मुक्त झाला होता. तेव्हापासून त्याने मनमाड येथील त्याच्यावरील साथीदारांसह पुन्हा गुन्हा केलाय. यातील आरोपितांकडून घरफोडी, चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास मनमाड शहर पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार करीत आहेत.